Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गेल्या आठवड्यात आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला होता. हे प्रकरण शांत होते न होत शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. यावरून विरोधकांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. संजय राऊत, सुप्रिया सुळे यांच्यासह विरोधकांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. गाडीखाली कुत्रा आलं तरी विरोधक राजीनामा मागतील असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना लगावला आहे. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गुरुवारी रात्री गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. मॉरिस नोरोना या गुंडाने घोसाळकर यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या. यानंतर घोसाळकर यांना रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या मुद्द्यावरून आता महाराष्ट्रातील राजकारण प्रचंड तापले आहे. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. एकनाथ शिंदे हे सरकारी पैशाने गुंड आणि माफियांना बळ देण्याचे काम करत असल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला आहे. ते शुक्रवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणारे काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात आज नंदुरबार जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल सांगितले की पंतप्रधान हे ओबीसी समाजाचे नाही, यामुळे प्रधानमंत्री तसेच ओबीसी समाजाला अपमान झाला आहे. म्हणून राहुल गांधी विरोधात नंदुरबार येथे जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राहुल गांधी यांनी पंतप्रधान व समस्त ओबीसी समाजाची माफी मागावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुण्याहून शेगावला येणाऱ्या परिवहन महामंडळाच्या शयनयान बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली देऊळगाव राजा रोडवरील रामनगर फाट्यावर आज शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या अपघातात बसमधील अठरा प्रवासी जखमी झाले तर आठ प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. मुंबईतील दहिसर परिसरातले ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मॉरिस नोरोना नावाच्या स्वयंघोषित नेत्याने हा गोळीबार केला आहे आणि त्यानंतर नोरोनाने स्वतःवर गोळीबार करून आत्महत्या केली. मॉरिस नोरोना यांनी केलेल्या गोळीबाराच्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. फेसबुक लाईव्ह दरम्यान मॉरिस नोरोना यांनी घोसाळकर यांच्यावर गोळीबार केला. मॉरिस नोरोना याच्यावर याआधी गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. हत्या, अत्याचार आणि फसवणूक यांसारखे गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कापूस विक्री केल्यानंतर मिळालेले एकावन्न लाख रुपये घेऊन येत असलेल्या व्यापाऱ्याला लुटण्याची घटना बीडच्या वडवणी नजीक घडली आहे. श्यामसुंदर लांडे यांनी केज येथील जिगींवर कापूस विक्री केला होता. त्यांचे आलेले एकावन्न लाख रुपये घेऊन ते वडवणीकडे येत होते. यावेळी त्यांना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी अडवले. नेमके त्याचवेळी एक चारचाकी गाडी तिथून आली. त्यातून आणखी तिघेजण खाली उतरले. या सर्वांनी मिळून लांडे यांना काठीने मारहाण करत त्यांच्याकडील पैशाची बॅग घेऊन पोबारा केला आहे. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने काम करत आहेत अशा पद्धतीने गृहमंत्री म्हणून काम आजपर्यंत महाराष्ट्रात कुणी केले नाही. गृहमंत्री फडणवीस काय क्षमतेने काम करत आहेत हे राज्यातील जनता पाहत आहे. शंभर कोटी गोळा करणारा गृहमंत्री तुरुंगात गेला होता. या घटनेला फार वर्ष झाली नाही तर आज तीच लोक पुढे येतात, मोठेपणाचा आव आणून बोलत आहेत. त्यामुळे आपले गृहमंत्री फडणवीस अधिक सक्षमपणे काम करतात. पुणे येथे दोनशे पन्नास गुंडांना एका रांगेत पोलिसांनी उभा केले. या सरकारचे आणि फडणवीस यांचेच काम आहे. राज्यात गोळीबाराची घटना घडल्यानंतर विरोधकांकडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुढे येतोय. गृहमंत्री फडणवीस यांच्यावर टीका होत आहे. याबाबत आता आमदार पडळकर यांनी फडणवीस हे सक्षम गृहमंत्री असल्याचं माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. फेसबुक लाईव्ह दरम्यान शिवसेनेच्या ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांवर मॉरिस नोरोन्हा उर्फ मॅरिस भाईच्या कार्यालयातच पाच गोळ्या झाडून त्यांची हत्या केल्याने मुंबई हादरली. घोसाळकरांच्या हत्येपाठोपाठ मॉरिसनेही स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केल्याचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांसह गुन्हे शाखा अधिक तपास करत आहे. अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणी विरोधी नेत्यांकडून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. यावर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी देखील गृहमंत्री राहिलो आहे. यात गृहमंत्री काय करू शकतात? गँगवॉर, आतंकवाद, गुंडगिरी याबाबत गृहमंत्री काम करू शकतात. प्रत्येकाला गृहमंत्री संरक्षण देऊ शकत नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आणि ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची मॉरिस नोरोन्हा यांनी हत्या केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर मॉरिस यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेत आत्महत्या केली आहे. याच दरम्यान उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत ठाकरे गटावर गंभीर आरोप केला आहे. हे ठाकरे गटातील गँगवॉर सामनातूनच मॉरिसला मोठं केलं गेलं असं म्हणत गंभीर आरोप केला आहे. एखाद्या नेत्याच्या घरात असं घडू नये ही एकनाथ शिंदेची देखील प्रामाणिक इच्छा आहे, आमची देखील इच्छा आहे. म्हणून या कठीण प्रसंगात घोसाळकर कुटुंबियासोबत आम्ही आहोत. असं असताना राजकारण करायचं आणि एकनाथ शिंदेंना त्यामध्ये आणायचं ही प्रवृत्ती वाढते आहे, त्यामुळे आम्ही जाहीर निषेध करतो असं उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
छत्रपती संभाजीनगर क्रांती चौकात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व भारतीय जनता पार्टी या दोन्ही गटांनी निदर्शने सुरू केली आहे. यावेळी दोन्ही गटांकडून समोरासमोर येऊन घोषणाबाजी करत वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न सुरू होता. यावेळी पाच ते सहा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती ठाणे निरीक्षक शुभांगी देशमुख यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.